सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सीएनजीच्या विस्कळीत पुरवठा संदर्भात पेट्रोल डीलर्स असोसिएशनची आज एम एन जी एलच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक होत आहे. नाशिक विभागीय एम एन जी एल कार्यालयामध्ये आज प्रमुख संदीप श्रीवास्तव यांच्यासोबत बैठक घेतली जाणार आहे. यामध्ये एम एन जी एल पुरवठ्याबाबत काय भूमिका घेते यावर पेट्रोल पंप डीलर असोसिएशन आपली भूमिका जाहीर करेल. दरम्यान गेल्या महिनाभरापासून सीएनजीचा पुरवठा पूर्णपणे विस्कळीत झाला आहे. मर्यादित पुरवठ्यामुळे शहरातील सर्व पंप ही बंद पडलेली असून केवळ एम एन जी एलच्या पंपासमोर वाहनांच्या रांगा लागतात. त्यामुळे दैनंदिन कामाचा खोळंबा होतोय. परिणामी सर्व सोळा सीएनजी पंपधारकांनी कायमस्वरूपी विक्री बंदचा इशारा दिलेला होता. तर आज पेट्रोल डीलर असोसिएशन आणि एम एन जी एलच्या अधिकाऱ्यांमध्ये बैठक होत आहे. या बैठकीनंतर योग्य तो निर्णय घेतला जाणार आहे. त्यामुळे सीएनजी पुरवठा सुरळीत होणार का याकडे नाशिककरांचं लक्ष लागलंय. संजय परमार, nashik news, Nashik.